नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण गव्हाचा भुसा जनावरांना देण्याचे फायदे आणि त्यासोबतच काय सावधानी किंवा काय नुकसान होतं ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला सविस्तर माहिती मिळेल. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर बरेच पशुपालक हे आपल्या जनावरांना गव्हाचा भुसा देतात आणि बरेचसे देत सुद्धा नाही. तर देण्याचे काय फायदे आहे तर ते आपण बघू आणि त्यासोबतच त्याचं नुकसान काय होतं तर ते सुद्धा आज आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. तर गव्हाचा भुसा, भुसा म्हणजेच काय तर ते गव्हाचा कोंडा, आपल्या इकडे कोंडा म्हणतात मराठी भाषेमध्ये. तर तो कोंडा म्हणजे जे आपण गव्हाचे दाण्यावरचं जे टरकल असतं तर ते टरकल त्याच्या त्यासोबत काही पिठाचं पीठ पण येतं म्हणा थोडंफार, पण जे कोंडा असतो जे आपण गिरणीतून गहू दळून आणल्यानंतर जो चाळणातून चाळून घेतो आणि त्याच्यावर जो जे टरकल येतात चाळणीने चाळल्यानंतर त्याला गव्हाचा भुसा असं पंजाबमध्ये म्हणतात. परंतु पंजाब किंवा मग हरियाणा किंवा इतर देशामध्ये, आपल्या भारत देशामध्ये त्याला गव्हाचा भुसा या म्हणतात, परंतु आपल्याकडे त्याला कोंडा असं म्हणतात. तर या कोंड्या देण्याचे काय फायदे आहेत तर सर्वात पहिला फायदा म्हणजे याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर आहे, त्यासोबतच मिनरल सुद्धा आहे, calcium, phosphorus, magnesium, zinc, copper, selenium सारखे मिनरल्स आहेत. त्यासोबतच व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सुद्धा भरपूर प्रमाणात आहे. त्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स सुद्धा यामध्ये भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे हे आपल्या जनावरांना किंवा गाई म्हशींना खाऊ घालणे फार गरजेचं आहे. त्यासोबतच याचा फायदा काय तर या हा भुसा कंटेन असल्यामुळे हा पाणी ऑब्झर्व करून घेतो आणि पाणी ऑब्झर्व केल्यामुळे दूध सुद्धा यामुळे वाढतं. तसंच याच्यामुळे पोट साफ होतं, म्हणजे जे कॉन्स्टिपेशन असतं जनावरांमध्ये तर ते कॉन्स्टिपेशन यामुळे होत नाही आणि पोट साफ करण्यासाठी सुद्धा याचा याची मदत होते. म्हणजे यामध्ये फायबर कंटेंट जास्त चांगल्या प्रकारे असल्यामुळे फायबर आहे, फॅट सुद्धा आहे, मिनरल तर मी तुम्हाला सांगितलं मिनरल, व्हिटॅमिन्स, फायबर, फॅट भरपूर प्रमाणात असल्यामुळे जवळजवळ साठ ते पासष्ट टक्के यामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू असल्यामुळे हा देणं फार गरजेचं आहे. याच्यामुळे काय होतं तर दूध सुद्धा वाढतं. तसंच जर आपलं जनावर अंगावर खराब असेल तर तिची तब्येत सुद्धा यामुळे सुधारते आणि गाभण जनावरांना सुद्धा हा आपण भुसा देऊ शकतो, कारण याची जर प्रवृत्ती ही थंड प्रवृत्ती असल्यामुळे आपण गाभण जनावरांना सुद्धा देऊ शकतो आणि त्यामुळे दूध वाढतं. तसंच मी तुम्हाला सांगितलं की पोट साफ करण्यासाठी सुद्धा याचा वापर होतो. तसंच अंगावर खराब असलं तर याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मिनरल्स जसं की मिनरल्स आणि व्हिटॅमिन असल्यामुळे तब्येत सुद्धा यामुळे चांगली राहते. त्यामुळे आपण भुसा हा आपल्या जनावरांना देणं फार गरजेचं आहे. तसंच याची सावधानी काय, तर याच्यामध्ये सावधानी जर म्हणायला गेलं तर काही जनावरांना याच्यामुळे पोट फुगी होते किंवा मग पोट वाफारतं, तसंच अपचन होतं. अपचन म्हणजे लाळ, तोंडावाटे लाळ लाळ पडते. तसंच काही जनावर जनावरांमध्ये पोटदुखीसारखे प्रकार दिसतात. पोटदुखीचं कसं तर ते पोटाकडे लाथा मारतात पोटाला, म्हणजे आपण समजून घेतो कोलिक होतं. त्यामुळे हा याचा हा सुद्धा साईड इफेक्ट काही जनावरांमध्ये, ते पण नगण्य, हजारात एखाद्या जनावराला, हजारात दहा एक हजारामध्ये एखाद्या जनावराला ते होत असतं, सगळ्याच जनावरांना ते होत नसतं. त्यासाठी आपण काय करायचं तर हा भुसा देताना त्यामध्ये मीठ आणि खाता सोडा जर टाकून दिला तर ह्या सुद्धा समस्या होत नाही, कारण हे फायबर कंटेंट चांगल्या प्रमाणात असल्यामुळे हा पचायला थोडंसं जड असतं. त्यामुळे बस एवढा एकच त्यामध्ये एक निगेटिव्ह पॉईंट आहे की हे डायजेशनसाठी थोडंसं जड आहे, त्यामुळे त्यामुळे त्याला जनावरांना, काही जनावरांना, तुरळक जनावरांना त्याचा त्रास होतो. तर नक्कीच आपण आपल्या जनावरांना गव्हाचा भुसा हा दिलाच पाहिजे. तर तो द्यायचा कसा, तर आपण जो पशुखाद्य किंवा मग जे पशु आहार देतो म्हणजे ढेप असेल, भराड धान्य असेल, त्यामध्ये आपण हे जर आपण आपण जर सहा किलो जर देत असाल तर त्यामध्ये दीड किलो येतं भुसा टाकायचा आणि बाकीचं ढेप किंवा मग ढेप आणि भराड धान्य असं मिक्स करून द्यायचं. बरं, देताना कसं द्यायचं तर आपण हा भुसा जो आहे तर तो भिजवून देऊ शकतो. म्हणजे भुसा भिजवायचा आणि त्यामध्ये हे बाकीचं टाकायचं. काय तर गव्हाचा भरडा किंवा मग तुम्ही जो का भरडा धान्य देत असेल, गव्हा, गहू, मका, अजून काही सोया रोस्ट केलेले सोयाबीन यांचं जर तुम्ही जर भराडा देत असाल तर तो या भिजवलेल्या भुशामध्ये ते कोरडा ड्राय टाकायचा आणि ढेप सुद्धा टाकायची आणि ते मिक्स करून द्यायचं. त्यासोबतच आपण यामध्ये मिनरल मिक्सचर सुद्धा टाकू शकतो, पन्नास ते शंभर ग्रॅम आणि दहा ते दहा ते वीस ग्रॅम खाता सोडा. या जर गोष्टी जर दिल्या तर नक्कीच जनावर भरपूर प्रमाणामध्ये पाणी पिते. यामध्ये फायबर चांगले असल्यामुळे आणि ड्राय मॅटर चांगला आहे, त्यामुळे जनावर जे आहे तर ते पाणी भरपूर प्रमाणात पिते आणि त्यामुळे दुधामध्ये नक्कीच वाढ होते आणि फायबर चांगला असल्यामुळे फॅट सुद्धा यामुळे वाढतो. व बऱ्याच पशुपालकांचा किंवा मग बऱ्याच डेअरी फार्मवर दूध तर भरपूर, आपले जनावरे दूध भरपूर देतात, परंतु त्यामध्ये फॅट बसत नाही. याच्या गाईमध्ये बऱ्याच ठिकाणी असं होतं की ते तीनच्या खाली फॅट बसतो. तर अशा कंडिशनमध्ये जर आपण गव्हाचं गव्हाचा भुसा दिला तर यामध्ये फायबर असल्यामुळे नक्कीच फॅटमध्ये सुद्धा वाढ होते. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.